नर्मदा नदीचं दर्शन करून आम्ही आता वरती आलोय. आजच्या प्रसादामध्ये वरण आहे, चपाती आहे, भाजी आहे, भात आणि शिरा. ओम शम शनेश्वराय नमः. तर सरदार सरोवरच्या इथे चाललोय आम्ही बघायला statue of unity.
जे statue of unity ज्या रस्त्याला आपण लागलेले आहोत.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मस्त ना? आज परत आलोय तुमच्या भेटीला एक नवीन व्हिडिओ घेऊन. सकाळचे 10 वाजलेले आहेत. तर सगळ्यांना जय श्रीराम आणि जय शिवराय. आज आम्ही चाललोय कुबेर भंडारीला. पण मागचा ब्लॉग पण बनवला होता, पण आज आपला गोलू महाराजाला कुबेर भंडारीला घेऊन जायचंय. तोच घेऊन जाणार आहे आम्हाला, गाडी ती स्वतः चालवणार आहे. आम्ही सगळे आज तिच्यासोबत चाललोय. आज माझ्यासोबत आहे बघा रुंजी ताई आणि गोलू महाराज, आमचा चौघाचा ग्रुप. इकडं मस्त गाडी क्लीन करायला चालू आहे बघा. स्वतः साक्षात गोलू महाराज म्हणजे आमचा पांडा गाडी साफ करतोय बघा.
दावात राधी साफ करायला गाडी.
<laughs> हे बघा इकडे बघ, ते काच रंग काढू नका फक्त. तर आज आम्ही परत आलोय कुबेर भंडारीला. म्हणजे एका महिन्यात 2 वेळेस कुबेर भंडारीला आलोय आम्ही, आहे ना? म्हणजे एक महिना होऊन गेला आपणाला. हां, तरी पण एक महिन्यात 2 वेळ जाऊन आलो आम्ही. तर आता चाललोय मंदिराकडे. हे रणछोडरायचं मंदिर आहे, कृष्ण मंदिर आहे. आम्ही आता दर्शन करून आता निघालोय नर्मदेच्या इकडं, म्हणजे महाकालीचं मंदिर आहे, तर तिकडं निघालोय. आतमध्ये शूटिंगला अलाउड नाही. लास्ट टाईमचं आपण विचारून शूटिंग घेतलं होतं. यावेळेस जास्ती ब्लॉग नाही करत, कारण की काय लास्ट टाईम ब्लॉग झालेलाच आहे ऑलरेडी. त्यामुळं आता आपण खाली चाललोय, म्हणजे महाकालीचं मंदिर आहे खाली, ते पण खूप सुंदर मंदिर आहे, तर ते बघायला चाललोय. आणि हे बघा, हे असं खाली उतरायला स्टेप आहे आणि एकदम असं मंदिरात म्हणजे खाली इकडं नदी पण आहे, म्हणजे नर्मदा नदी पण आहे खालच्या साईडनं. तुम्ही लास्ट एपिसोडमध्ये बघितलेलंच आहे ते. लास्ट टाईम आपण इकडं आलो नव्हतो, यावेळेस शनिदेवाचं दर्शन घ्यायला आलोय मग इकडं आपण. आज आम्ही परत आलोय नर्मदा नदीला, म्हणजे कुबेर भंडारीला. आणि दर्शनासाठी खाली इकडं कालिका मातेचं दर्शन घेऊन खाली नर्मदा नदीच्या कडेला आलेलो आहे. आणि हे बघा समोर पाणी, रुंजी ताई आणि गोलू महाराज पण हे बघा चाललाय खाली. तर चला आपण पण जाऊ आता खाली. पाय धुवून आलं की कसं जरा बरं असतंय. आणि पायऱ्या बघा एकदम सरळ असं खाली उतरायला पायऱ्या केलेल्या आहेत. पण मंदिर खूप भारी आहे. लास्ट टाइमचा तुम्ही ब्लॉग बघाच तो नक्की, कारण त्याच्यात पूर्ण डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे. आज मी काय जास्ती ब्लॉग नाही बनवत, कारण की ऑलरेडी एक ब्लॉग बनवलेला आहे, सो त्याच्यामुळं. लास्ट टाइम आलो तेव्हा हे ग्रीन वगैरे काही नव्हतं, आज ग्रीन सगळा कपडा वगैरे टाकलेला आहे, कारण ऊन खूप आहे ना त्याच्यामुळं. बघा रुंजी जाऊन बसली तिथं पाण्याच्या कडेला. ताई आणि रुंजी पोचली आणि आज जातोय गोलो महाराज आपला.
बसले दोघी जणी पाण्यात पाय सोडून मस्तपैकी उगं. अरुणजय कसं वाटतंय मग तुला?
खूप गार पाणी, गार पाणी.
हा, गार पाणी वाटतंय? बोलो महाराज, आपको कैसा लग रहा है?
हमको भी बहुत अच्छा लग रहा है, ठंडे ठंडे पानी।
अच्छा, और आपको माताजी कैसा लग रहा है?
हमको तो हमेशा बढ़िया ही लगता है मैया के इधर आने के बाद.
<laughs> ताईची तर फेवरेट नदी आहे ना, तर तिला कधी नर्मदा नदी म्हटलं की विषय संपला. आणि बघा समोर मासे, बघा मासे कसले आहेत. आणि इथं समोर
आमचा मोठा मासा आलाय म्हणून सगळे सरदारला भेटायला आले. हमार सरदार आगे है.
<laughs> आणि बघा बोटिंग, इथं बोटिंग पण करायला भेटता, म्हणजे मस्त. किती चार्जेस वगैरे आहेत आपणाला माहिती नाही, पण मस्त बोटिंग वगैरे करतात इथं. आणि समोरच दिसतंय ते नीलकंठ धाम आहे, पोयच्या पोयच्या. त्याच्यावर पण आपणाला एक व्हिडिओ बनवायचा आहे, पण बघू आता कधी जमतंय तेव्हा जाऊ लवकरच. आणि बघा बोटिंग.
ये कैसी हंसी थी? <laughs> ये कैसी हंसी है?
ये कौन सी फिशेज है?
पता नहीं.
<laughs> ऐसे ऐसे चल रही है। खाना।
नर्मदा नदीचं दर्शन करून आम्ही आता वरती आलोय. आणि इथं समोर बघा, हे जेव्हा कुबेर देवाची यात्रा असते तेव्हा हा मुकुट बसवला जातो त्यांना. आणि त्याचे फेटे पण आहेत. आणि हे सगळं चांदीतलं आहे, हा. खूप सुंदर असतं. जेव्हा पालखी वगैरे जे निघते ना तेव्हा हा मुकुट वगैरे असणार आहे, किंवा आतमध्ये कुठला महाशिवरात्री वगैरे असेल त्यावेळेस हे मुकुट बसवलं जातो त्यांना. आता आम्ही प्रसाद घ्यायला आलो आहे आणि हे कुबेर भंडारीचं अन्नछत्र आणि इथं प्रसाद पण, म्हणजे येणाऱ्या सगळ्या दर्शनाला जी लोकं येतात त्या सगळ्या लोकांना प्रसाद आहे. आणि इथला कुठलाही प्रसादासाठी शुल्क आकारलं जात नाही. इथं सगळी जेवणाची व्यवस्था केलेली आहे बघा. तर चला आम्ही पण आता प्रसाद घ्यायला चाललो आहे आणि प्रसाद घेऊ. काय काय प्रसादामध्ये असतंय तर ते पण बघू आपण आता. इथं तुम्हाला अगोदर तुमच्या प्लेट घ्यायच्यात आणि प्लेट घेऊन अशा रांगेमध्ये जायचं आहे पुढे. तर हे बघा इथं प्रसादाची सोय केलेली आहे अशी. तर शिऱ्याचा प्रसाद आहे, पुढे भात आहे, तर हे असं प्रसाद वगैरे वाटप केला जातो. तर टेबल बघून आता बसू आपण कुठंतरी जेवायला. तर सगळे असे टेबलवर बसून जेवायची सोय केलेली आहे इथं सगळी. आजच्या प्रसादामध्ये वरण आहे, चपाती आहे, भाजी आहे, भात आणि शिरा असा प्रसाद आहे. आणि चला आता आम्ही पण प्रसाद घेतो आणि मग भेटतो तुम्हाला. 11 वाजल्यापासून 1 ते 1:30 पर्यंत प्रसाद चालू असतो इथला कुबेर भंडारीचा. तर जे लोक त्या टायमिंगमध्ये पोचतात तर त्यांनी प्रसाद घेऊन नक्कीच जायला पाहिजे. आम्ही पण आता सगळ्यांनी प्रसाद घेऊन आता निघालोय आम्ही. आता डायरेक्ट काय काय खरेदी करणार आहे तर बघू आता. कोणाला तरी कवट पण खायचं आहे म्हणे आमच्याकडे. ओम शम शनीश्वराय नमः. लास्ट टाइम आपला इथला ब्लॉग शूट करायचा राहिला होता. आणि याच्यात पाठीमागं मारुतीरायाची पण मूर्ती. ऊपर जा सकते. मारुतीची पाठीमागं मूर्ती आणि शनिदेवाची समोरच. कसलं सुंदर आहे ना, भारी केलेलं आहे. आणि मारुतीराया बघा आपले, जिथं पण जातो आपण तिथं मारुतीराया दिसतेच आपणाला सगळ्यांना. तर चला दर्शन करू. सगळीकडलं दर्शन व्यवस्थित झालं परत एकदा. आज आमचं लास्ट टाइम आलो तेव्हा इथला आपण ब्लॉग शूट केला नव्हता, यावेळेस जाणून बुजून शूट केला आपण. आणि हे बघा गोमाता. तर आता रुंजी पुढे बसली आणि ताई मागं बसल्या, जागा चेंज झाली आहे. आणि का जागा चेंज केली आहे माहिती आहे का तुम्हाला? मला त्रास द्यायला, गरीबाला त्रास द्यायला.
गरीब.
हा तर लगेच हे बघा, लगेच भांडाचा आवाज गरीब म्हणून बघा किती किती
इस दुनिया में इस गाड़ी में सिर्फ एक ही गरीब इंसान है और वो है मैं, एक गरीब ब्राह्मण.
वा वा गरीब म्हणतोय बघा. गाडी कुठं गाडी चालू होते आणि गरीब म्हणतोय ना,
गरीब ही है.
असं नसतं.
सगळ्यात गरीब मी आहे.
हा बघा, हा बघा गरीब चेहरा, हे मानू शकतो गरीब चेहरा. हे बघा हा सगळ्यात गरीब चेहरा आहे.
मी गरीबच जाऊन
काय दिवस आले तर बघा,
काय दिवस आले.
कोण कोणाला गरीब म्हणून घेतोय. गरीब पदवी कोणाला असते माहिती का?
आम्ही आमचं बनवून घेतो, कोण नवीन
<laughs> तर आता
हे बघा, आम्ही गरीब असलो तरी मनाने श्रीमंत आहोत.
वा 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 वा, नवीन लाईन काढलेली आहे. जशी कंकर कंकर में है शंकर, तसं कसं कुठली लाईन आहे आता?
कंकर कंकर महे शंकर असं.
नाही ना ती,
आम्ही गरीब असलो म्हणून काय झाले, मनाची श्रीमंती अपरंपार.
हा म्हणून काय झाले आमच्या मनाची श्रीमंती अपरंपार. हा कशातला डायलॉग आहे?
फार
दगडूचा डायलॉग आहे आपला टाइमपास मधला. तर आम्ही आता कुबेर भंडारीचं दर्शन घेऊन निघालोय आम्ही. तर सरदार सरोवरच्या इथे चाललोय आम्ही.
जे statue of unity च्या रस्त्याला आपण लागलेले आहोत.
बघा statue of unity बघा, ताई सांगते.
आणि हे बघा समोरच एवढं चेकिंगच्या का चेकपोस्ट लावली आहे आणि एक पण पोलीस दिसत नाही. अरे हो हो हो, एवढं जागेवर टन किती किलोमीटर आले?
26.
26 किलोमीटर आलेला आहे इथून आता. आणि मग आता पहिल्यांदा चाललोय आपण. तुम्ही व्हिडिओ तर यूट्यूबवर भरपूर बघितले असतील, पण आपला एक्सपिरियन्स पहिला असणार आहे. आणि ताई पण मला वाटतं आधी गेलेली आहेस का? ताई पण नाही जायला. आणि चौघं पण आम्ही नवीन आहोत, सरदारबाईला बघायला चाललेलो आहे आम्ही तिकडं.
सरदार भाई.
<laughs> तर चला आता तिथं पोहोचू. आमचा भरपूर दंगा चाललेला आहे आणि गाणी पण एन्जॉय करत करत चाललेला आहे. एक से बडकर एक गाणी लागते. आणि आताच नवीन ट्रेंडिंग मध्ये गाणं चालू आहे सध्या,
पिचली माझी बांगडी,
पिचली माझी बांगडी, ती गाणं लावायचं. मग ह्या गोष्टीवर लावा की स्नेहल ताई गाणं.
पिचली माझी बांगडी बांगडी.
अहो ह्याच्यात लावा, हो टेपवर गाणं लावा.